प्रणाम नेने सर, तुम्ही भाजपचे हितचिंतक आहात, फडणवीसांचे समर्थक म्हणून.
हो.
हां, चला समर्थक म्हणतो. परवा तुम्ही ते हिंदीच्या सक्तीचा विषय आधी ज्या पद्धतीने फडणवीसांनी मांडला होता त्याच्या आधारे माझ्याकडे मोठंच्या मोठं का ते हिंदी आवश्यक आहे आणि सरकारने ते का चांगल्या हेतूने किती विचारपूर्वक केलं आहे वगैरे वगैरे सांगितलं आणि आज तुम्ही तोंडघशी पडलात. काय प्रतिक्रिया तुमची?
THATTE साहेब, असं आहे,
सरकारने मागे घेतली ना, मग तुम्हीच तोंडघशी पडलात त्यांचे समर्थक.
मागे घेतली, नाही, मी तेच म्हणतोय, त्याचा मी थोडंसं विस्तृतपणे ह्याचं सांगावं असं वाटतंय मला. NEP म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 साली सरकारने घोषित केली आणि जवळजवळ 34 वर्षानंतर देशातली नॅशनल म्हणजे 1986 नंतर 2020 साली तर 34 वर्षानंतर एक नवी एज्युकेशन पॉलिसी आपल्या देशामध्ये राबवली गेली होती.
34 वर्षात आपण पॉलिसीत बदलच नाही केला, काही
बदल नव्हती केलेली. हां, म्हणजे थातूर मातूर काही केलेले होते काही तरतुदींचे, पण पॉलिसी ॲज सच 34 वर्षानंतर म्हणजे 86 नंतर 2020 साली. तर त्यावेळेला मी NEP 2020 या विषयावरती एक पुस्तक लिहिलं होतं आणि ती अख्खी पॉलिसी काय आहे ती त्या पुस्तक रूपाने मी समजावून सांगितली होती.
म्हणजे ही जी नवीन पॉलिसी
ही जी नवीन पॉलिसी आहे आणि ती पॉलिसी घोषित जरी केली असली तरी ती टप्प्याटप्प्याने इंट्रोड्यूस होणार होती 5 वर्षामध्ये, म्हणजे 20 पासून 25च्या दरम्यान ती टप्प्याटप्प्याने इंट्रोड्यूस होत जाणार होती. कारण की अचानक सगळं तुम्हाला अभ्यासक्रम बदलता येत नाही, कारण की काही मुलं 7वीत आलेली असतात, काही 10वीतनं तर पास होऊन जातील बाहेर. पण तर त्यावेळेला पुस्तक ते लिहिलं होतं. त्याच्यानंतर मी एक त्याची PPT presentation आणि व्हिडिओ असाही बनवला होता माझ्या ह्याच्यावरती आणि ती विस्तृतपणे लोकांपुढे मांडली होती. आता कदाचित ती पार्श्वभूमी माझ्या BJPमध्ये जे माझे नेते आहेत, ज्या मित्र आहेत माझे काही, त्यातल्या लोकांना माहिती असल्यामुळे त्यांनी मला जेव्हा हे हिंदीचा विषय आला तर त्यावेळेला सरकारला अपेक्षित होतं की विरोध होणार. तर मला त्यांनी एका मित्राने, मी नाव आता सांगत नाही कोणाची, कारण की नावं सांगितलेली त्यांना आवडत नाही, मग ते लगेच झटकून टाकतात की आम्ही नव्हतो बोललो असं वगैरे असं, पण ते बोलले होते. त्यांनी मला सांगितलं की दयानंद, तुला हा विषयाचा तुझा अभ्यास आहे तर हा विषय तू पॉझिटिव्हली मांडत का नाहीस लोकांपुढे, कारण की बऱ्याच लोकांमध्ये बऱ्याच गैरसमजुती आहेत आणि आणखीन त्या गैरसमजुती वाढाव्या म्हणून विरोधी पक्षवाले आणखीन त्यात प्रयत्न करतील, आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करतील.
म्हणून मी त्या गैरसमजुती लोकांच्या होऊ नये आणि हिंदीबाबत म्हणजे तिसरी भाषा आणि NEP 2020 बद्दल खरी वस्तुस्थिती काय आहे हे मांडण्यासाठी मी तो विषय सगळीकडे लोकांशी बोलायला सुरुवात केली. त्याच्याबद्दल लेखही लिहिले, आपण व्हिडिओही केले आणि त्या व्हिडिओमध्ये मी ज्या माहिती नव्हत्या आणि ज्या मला माहिती होत्या त्यातले काही मुद्दे, जसं ते एज्युकेशनल एडचा मुद्दा होता किंवा मौखिक शिकवणं वगैरे.
तो लोकांना बऱ्याच नवीन वाटला होता. ते म्हणे आम्हाला हे माहितीच नव्हतं की पहिली 3 वर्ष जी आहेत त्या त्या एज्युकेशनल एड्सच्या माध्यमातून ते करायचं आहे.
खरंच. एड्सच्या हिशोबाने तर ते सगळं ते सगळं मांडलं आणि त्यानंतर अगदी मी तुम्हाला गंमत सांगतो की काही लोक त्याच्या, सगळे लोक एकाच दिवशी व्हिडिओ बघत नाहीत, 4-5 दिवस तो व्हिडिओ लोक बघत असतात.
पाठ्यपुस्तकं नाही आहेत त्याला.
तर तो आपण 4 एक दिवसापूर्वी केला असेल तर माझ्या एका मित्राने काल सकाळी मला विचारलं की अरे दयानंद, तू हे सगळं बोललास पण अजूनही मग हे काय गडबड चालली आहे? तर मी म्हटलं मी एक संक्षेपमध्ये ट्विट करतो, कम फेसबुकवरती पण टाकतो, कम तुला पण पाठवतो, म्हणजे तुला जर का कोणाला पाठवायचं असेल तर. तर ते जे मी काल लिहिलं होतं सकाळी, हां, म्हणजे 9-9:30ला,
आणि यांची दुपारी पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी ते
हां, तर ते मी लिहिलं होतं की understand that Hindi is not compulsory as a third language. Hindi is not compulsory as a third language, but learning a third language is compulsory As per NEP.
Is compulsory.
म्हणजे तीन भाषा शिकल्याच पाहिजेत. Since there is no clear majority among students opting for any other language, we are offering only Hindi as a third language. Therefore, Hindi cannot be said to be imposed. म्हणजे काय, आपण त्या दिवशी पण सांगितलं की 22 भाषा आहेत, त्यातल्यापैकी तुम्ही कुठचीही घेऊ शकता तिसरी लँग्वेज म्हणून. एकच गोष्ट आहे, मी उदाहरण देतो. पंजाबमध्ये असंच एक तामिळनाडूचे लोक खूप तिथे पंजाबमध्ये आहेत, खास करून ब्युरोक्रसीमध्ये खूप लोक होते. तर त्यांनी तिथे पंजाबला एक 8 एक वर्षापूर्वी रिक्वेस्ट केली तिथल्या सरकारला की तामिळ भाषा तुम्ही तिसरी लँग्वेज म्हणून आम्हाला पाहिजे, तर हे करा. तर एक दोन शाळांमध्ये त्यांनी ती इंट्रोड्यूस केली, सरकारी ज्या केंद्रीय विद्यालयाच्या शाळा असतात त्याच्यामध्ये तामिळ भाषा इंट्रोड्यूस केली. प्रॉब्लेम काय झाला, मिनिमम 20 मुलं लागतात एका वर्गात. ती 20 मुलं मिळायचीच नाही कुठे. आणि 20 मुलं नसली की जी काय मुलं असतील त्यांच्यासाठी टीचरला एवढ्या पोसायचं, एवढा मोठा पगार देऊन, त्यासाठी ते एक शाळा तयार नसायची.
सरकारला जमून.
त्यामुळे मग ती तामिळ भाषा बागडली. तोच प्रॉब्लेम इथे महाराष्ट्रामध्ये आला असता जर का आपण सांगितलं असतं की अमुक शाळेमध्ये तामिळ आहे, अमुक शाळेमध्ये गुजराती आहे, असेच विषय पुन्हा आले असते. म्हणून महाराष्ट्र सरकारने काय केलं की हिंदी आहे प्लस मी आपण त्या दिवशी पण बोललो, हिंदी आणि मराठीची स्क्रिप्ट जी आहे, लिपी, ती देवनागरी लिपीचा हा त्यांचा बेस आहे. त्यामुळे ती भाषा शिकणं हे सोपं जाईल. आणि प्लस ती भाषा इतके वर्ष 68 सालापासून लँग्वेज म्हणून आहे, फक्त ती चौथीपासून पाचवीपासून आहे.
पाचवीपासून. पाचवीपासून.
ती हे पहिलीपासून करत होते. पण आपल्या इथे लोकांना एक घाणेरडी सवय आहे, विरोधी पक्षाच्या लोकांना, की एखादं चांगली पण गोष्ट असेल पण ती सरकार जर का करत असेल तर ती हाणून पाडायची. आणि त्या दृष्टीने त्यांनी हाणून पाडण्याच्या दृष्टीने स्टेटमेंट सुरू केली. आता मराठी पॅनेलचे जे लोक होते, भाषिक पॅनेल, तर त्यांनी पण हिंदीवरती सक्ती म्हणजे मराठीवरती धावा बोलतायत.
अन्याय.
अहो, काही संबंधच नव्हता. मराठी मातृभाषा आहे आणि फडणवीसांनी पण क्लिअर केलं, NEP मध्ये पण आहे की पहिली भाषा ही तुमची मातृभाषा असली पाहिजे, जी राज्य असेल तिथे.
मराठीवर आक्रमण होतच नव्हतं.
त्यामुळे मराठीवरती आक्रमण होतच नाही. मराठी राहणारच आहे, कंपल्सरी राहणार आहे लोकांना शिकायची.
ते तिथल्या तिथेच आहे.
मग दुसरी भाषा ही भारतीय भाषा असली पाहिजे. त्या 22 भारतीय भाषा आहेत त्यातली कुठची घ्या, मग आपल्या ह्यांनी हिंदी घेतली. आणि तिसरी भाषा, because English ही कम्युनिकेशनची गेले 70 वर्ष भाषा आहे वर्ल्ड वाईड, म्हणून ती इंग्लिश असते.
वर्ल्ड वर्ल्ड ओव्हर.
लोकांना इंग्लिश चालते पण हिंदी खुपते. हे काय विचित्र मनस्थिती.
ते फडणवीसांनी विचारला होता प्रश्न.
हां,
फडणवीस म्हणाले होते की इंग्रजीला विरोध नाही, हिंदी भारतीय भाषेला.
हिंदीला तुम्ही विरोध करता नाही, कारण की हिंदी हे सरकारने आमच्यावरती लादलंय, हे जे अपप्रचार करायचा. आता त्यामध्ये आणखीन एक फाटा फोडला यांनी की CBSE दोनच लँग्वेज शिकवते. प्रायव्हेट शाळा ज्या आहेत, ICSE board, CBSE board, तिथे खरंच म्हणजे आपल्या इथली JK पकडा तुम्ही, त्या फक्त इंग्लिश आणि हिंदी शिकवतात, मराठी शिकवत नाहीत.
हो.
तर मला एकाने एका टॉक शोवरती प्रश्न विचारला की तिथे हिंदी शिकवली जाते, मराठी शिकवली जाते का नाही? मग तुमचं सरकार काय करतंय? तर मी म्हटलं की आमचं सरकारने गेल्या 60 वर्षातल्या कुठचंच सरकारमध्ये एवढी ताकद नव्हती की जे प्रायव्हेट शाळा आहेत त्यांना तुम्ही मराठी कंपल्सरी करून तिथे मराठी कंपल्सरी करायला पाहिजे. मग ते म्हणाले की तसं जर का असेल तर मग इथे आमची मुलं किंवा गरीब लोकांची मुलं जी स्टेट बोर्डमध्ये शिकतात त्यांनावरती तुम्ही हिंदी का लादताय? अहो म्हटलं, हिंदी का लादताय म्हणजे ती नॅशनल पॉलिसीची एक हे आहे आणि सरकारची, केंद्र सरकारची जी पॉलिसी असते ती राज्य सरकारांना ॲडॉप्ट करायला लागते. आणि आपण जर का असं करत बसलो की साऊथमध्ये हिंदी शिकवतात का? नाही शिकवत, मग म्हणून आपल्या इथे नाही शिकवायची, किंवा UPमध्ये मराठी शिकवतात का? नाही शिकवत, म्हणून आपल्या इथे नाही हे करायची. तर अशा ह्यानी कुठचीच गोष्ट पुढे जाणार नाही. आणि दुर्दैवाने मला हे अतिशय वाईट वाटतं की हे मी सगळं सकाळी दुपारपर्यंत बोलत असताना 2:30 वाजता मला आपले महाराष्ट्राचे प्रवक्ते आहेत, जे माझे मित्र आहेत खूप चांगले, त्यांनी फोन केलं आणि म्हणे अरे दया, हां घे घालून म्हणे आता. म्हटलं काय झालं? तर म्हणे आत्ता दादा भुसेंनी घोषणा केली की हिंदीचा आम्ही उद्याच GR काढतोय आणि ती आम्ही सक्ती करणार नाही म्हणून. आणि मग त्यांनी सांगितलं की तुला कोणी सांगितलेलं होतं की सरकारची एवढी बाजू हिरिरीनी मांडायची आणि सगळ्यांपुढे जायचं, बा तुला सोडलं की नाही वाऱ्यावरती.
नंतर लगेच तो बोलला की माझं नाव सांगू नको कुठे, कारण की तो महाराष्ट्राचा प्रवक्ता आहे. मग ही हिपोक्रसी आहे, पण आहे. पण म्हणून मी काल पुन्हा रात्री ट्विट केलं की ह्यापुढे सरकारची बाजू मांडण्याची लोकांपुढे, भले गैरसमज दूर करण्यासाठी असेल किंवा सरकारची बाजू खरी मांडण्याची असेल, ही मांडण्याबाबत ह्यापुढे मला मांडण्याच्या आधी 100 वेळेला मी विचार करीन, कारण की खरंच हे लोक तुम्हाला कधी वाऱ्यावर सोडून देतील आणि कधी तोंडघशी पाडतील ह्याचा काही नेम नाही.
<laughs> सर, एक आणखीन गौप्यस्फोट एकाने माझ्यापाशी केला, तो कितपत खरा असेल जर तुम्ही मला सांगा समजावून. त्यांनी मला असं सांगितलं की फडणवीसांचं महाराष्ट्र टाइम्स किंवा लोकसत्तेला असं स्टेटमेंट, म्हणजे त्यांचं स्टेटमेंट म्हणून नाही आलं, पण ते अत्यंत चिडले आणि त्याने असं विचारलं की हा हिंदीच्या सक्तीचा निर्णय कोणी घेतला? तर भुसे घाबरले आणि भुसे म्हणाले की आम्ही नाही घेतला. मग म्हणे कुठून आला? तर ते म्हणे तो अधिकाऱ्याने घेतला. म्हणजे कोणत्या अधिकाऱ्याने घेतला आणि असा कसा घेतला? मला विचारलं नाही, मला माहितीच नाही की ही हिंदी त्यांनी सक्तीची म्हणून टाकली आहे. त्रिभाषा सूत्र आहे, त्याच्यात कुठली भाषा घेता येते वगैरे इथपर्यंत मला माहिती होतं, पण ही सक्तीचा अध्यादेश काढला हे पण मला माहित नव्हतं. तर त्याच्यावर त्याने असं सांगितलं की हा इश्यू फडणवीसांना मान्य नव्हता या पद्धतीने घेणं. त्यांनी उद्धव याला राज ठाकरेंना उचकवलं की हा विषय तू घे आणि राज ठाकरे त्याच्यात उतरले. आता राज ठाकरे क्रेडिट पण घेऊन गेले. त्यांनी काल सगळीकडे बॅनर लावले की आमचा विजय.
नाही, आता
हे राज ठाकरे आणि फडणवीस संगनमत असेल?
नाही, प्रत्यक्षात हे असं घडलंय की नाही मला माहित तर मी पहिल्यांदाच ऐकलं, पण मला त्यामध्ये तथ्य वाटत नाही.
नाही, मलाही ऐकलं मी.
कारण का तर फडणवीस चीफ मिनिस्टर आहे, त्यांच्या सरकारबाबत घडणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला माहिती व्हावी ही त्यांची कार्यशैली आहे. म्हणजे प्रत्येक फाईल त्यांच्या नजरेखालनं जातेच, प्रत्येक महत्वाचं डिसिजन त्यांच्या नजरेखालनं जातच.
हा एवढा मोठा डिसिजन त्यांना मी विचारलंच असेल.
आणि हा तर शिक्षण तुम्ही नाही, त्यामुळे
म्हणजे पेपरवाल्यांनी ठोकले असेल की ते रागावले बिगावले राज ठाकरेंना.
फेकली असेल कोणीतरी.
हा हल्ली काय Gossip,
गॉसिप करतात लोक, तर केलं असेल. फक्त एकच आहे, मला याच्याबद्दल अतिशय वाईट वाटतंय, कारण की एकाने मला काल मीम पाठवला जो मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांनी हे हिंदी सक्तीचं वगैरे त्याच्याबद्दल एक स्केच बनवलेलं आणि मला असं विचारलेलं होतं, म्हणजे अशा प्रकारचं होतंय की मी बसलोय आणि खालती कोळसे पेटवलेत ह्याच्यामध्ये हा अशा, आणि मला असं विचारलं त्यांनी की आता कसं वाटतंय, तर मी त्याला उत्तर दिलं होतं की माझी नसबंदी झाल्यासारखं मला वाटतंय.
आई गं. धन्यवाद.